जय जिजाऊ मी सुधांशु मोहोड प्रदेश कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य आम्ही आजची ही प्रेस आ, काल आमच्या अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष प्रवीणदा गायकवाडांवर अक्कलकोट येथे जो हल्ला झाला त्याच्या संदर्भात इथे घेतो आहोत हा अतिशय निंदनीय प्रकारे हल्ला झाला आणि तो दिसतो तेवढाच भाग नाही आहे त्याच्या मागे खूप मोठं षडयंत्र कटकार असताना आणि हे जाणीवपूर्वक ठरवून प्लॅनिंग केलेलं काम षडयंत्र याच्या मागे काम करत आहे मुख्य बाब अशी लक्षात येते की या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी पाठिंबा आणि देण्यात येत आहे असं जाणवते त्यामुळे ही एक गंभीर बाब महाराष्ट्राच्या समाज पटलावर घडत घडलेली आहे आणि काही वर्षांपासून आपण का बघतो आहोत की एक एक व्यक्ती एक एक व्यक्ती या मनुवादी संघटना मनुवादी विचारधारा टार्गेट करत आहेत त्याच्यावर विरोध द्वेष पसरवत आहेत तर त्या द्वेषाला कुठेतरी आवर घालावा त्या द्वेषाला पूर्णपणे थांबवावं अशा दृष्टीने संभाजी ब्रिगेड आता मैदानात उतरले मला वाटते वाटतेपेक्षा ते सगळ्यांना माहीत आहे ते नोंदणी झालेलं आहे की भारतीय जनता युवा मोर्चाचा प्रदेश महासचिव दीपक काटे आणि त्याचे सहकारी त्याच्यात काही परप्रांत प्रांतीय लोक पण होते त्याच्या सहकार्यांमध्ये या, या लोकांनी अक्कलकोट सारख्या ठिकाणी आदरणीय प्रवीणदादा गायकवाड प्रदेशाध्यक्ष गुन्हे अजून कुठल्या कलमांवर झाले आहेत अजून खुलासा नाही झालेला आहे पण ते सध्या अटकेत आहेत चार पाच लोक संभाजी ब्रिगेडचं प्रत्येक तालुक्याला गावापर्यंत पोहोच आहे आमचे सर्व कार्यकर्ते एक मताने एकजुटीने सामाजिक राजकीय आणि इतर मार्गाने संवैधानिक मार्गाने याचा आपापल्या परीने प्रतिकार करेल आमच्याकडे बरेच अधिव्याख्यात आहेत वकील लोक आहेत ते कायद्याच्या दृष्टीने सुद्धा याच्यावर अजून आपल्या आम्हाला सूचना आणि गायडन्स देतील त्याचप्रमाणे चळवळीतले ज्येष्ठ लोक आमच्यासोबत आहेत वाकुडकरू सरांसारखे लोक आहेत प्रभाकर पावडे आहेत साळुंके सर आहेत म्हणजे हे लोकसुद्धा या अशा कठीण परिस्थितीत आम्हाला योग्य मार्गदर्शन करतील की जिथे संभाजी ब्रिगेड ही संतुलित आणि संयमी संघटना आहे आणि जे काही करते ते विचारपूर्वक लोकहिताचं आपण काम करतो आजपर्यंत जे काही काम संभाजी ब्रिगेडनी केलं आहे ते कुठेही स्वार्थासाठी वैयक्तिक फायद्यासाठी कधी केलेलं नाहीये लोकभावना आणि लोकहिताचा आदर करून आणि विचार करून सर्वांना न्याय मिळेल सर्वांना दिलासा मिळेल असंच कृती आणि कारवाई संभाजी ब्रिगेडनी केली त्याच पद्धतीने पुढे पण आम्ही करतो आमची मागणी पहिली तर मागणी ही आहे की हा झालेला हल्ला याच्यातला जो आरोपी जे लोक आहेत त्यांच्या त्यांना रासुका यु ए पी ए अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज प्रिव्हेंशन ऍक्ट अशा कठोर कलमांमध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना त्वरित शिक्षा करावी आणि हे गुन्हेगारच लोक आहेत म्हणजे हे गुंडच लोक आहेत म्हणजे प्रवृत्तीने सर्टिफाईड गुंड लोक आहेत यांची पार्श्वभूमी पण गुन्हेगारीचीच आहे त्याच्यामुळे फार याच्यात वेळ घालवण्यात काही हे नाही आहे त्यांची कृती व्हिडिओ आहे त्याचे आणि अक्षरशः गाडीतून खेचून हे सगळं केलं आणि पहिल्या टप्प्यात तसं केलं आणि दुसऱ्या टप्प्यात तिथेच परत मग मागून पकडून मारण्याचा सुद्धा प्रयत्न झाला त्यात ते आमच्या आम बाकीच्या सहकाऱ्यांमुळे तीन चारच लोक होते आणि हे वीस बावीस लोक होते त्याच्यामुळे प्रवीणदाजांचा जीव वाचला पण ही त्यावेळेस काही पण होऊ शकत होतं अशी ती घटना होती जीव म्हणजे त्यांनी सारखं किंवा असं दाखवलं असं पण त्यांचा मनसुबे पूर्ण तयारी नाही प्रत्येक ठिकाणी आपण आता आपले जाहीर कार्यक्रम घेऊन कारण की काय आहे हे सरांनी म्हटल्याप्रमाणे की दहशत पसरवण्यासाठी केलेलं कृत्य आहे तर आम्ही स्वतः दहशतीत हो, नाही आम्ही घाबरलो नाही आम्ही घाबरणार नाही हे दाखवण्यासाठी आपल्याला जाहीररित्या लोकांपुढे जावं लागेल आणि जनतेचा त्याला खूप समर्थन आहे संभाजी ब्रिगेडवर जनतेचं प्रेम आहे की ही न्यायासाठी आणि मानवतेसाठी लढणारी संस्था संघटना आहे त्याच्यामुळे त्या भावनेचा आदर करून आम्ही ठिकठिकाणी जाहीर सत्कार कार्यक्रम सुरू करणार आहोत